नमस्कार, आज आपण इथे नारायणगावमध्ये कृषी प्रदर्शनासाठी आलेलो आहोत. तर इथे मी इथे बघा कृषी प्रदर्शन चालू आहे. खूप विविध प्रकारची फुले आणि फळे, इथे भाजीपाला पण आहे. तर सर्वांची इथे मस्त अशी त्यांनी लागवड केलेली आहे. तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये नारायणगावमध्ये कृषी प्रदर्शन भरतं. तर इथे बघा आता ज्वारी आहे, कोबी आहे, खूप छान छान मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये खूप लांबून लांबून संख्यामध्ये लोक बघायला येतात. बघा एकदम छान पद्धतीने सिस्टमॅटिक पद्धतीने इथे त्यांनी सर्व प्रकारे लागवड केलेली आहे. सूर्यफुले, टोमॅटो आहे, खूप स्वच्छता आहे आणि छान पद्धतीने सर्व प्रकारचे लावलेले आहे. तिथे बघा कांदे खूप छान, सर्वात जास्त तर कांदे मला खूप आवडले. आणि कोबी आहे, खूप मोठी जागा आहे आणि त्या जागेमध्ये इथे त्यांनी हे सर्व केलेलं आहे. आणि दरवर्षी इथे खूप मोठ्या संख्येने लोक कृषी प्रदर्शन बघण्यासाठी येतात. ग्लोबल कृषी प्रदर्शन हे. सूर्यफुलाची लागवड बघा किती छान प्रकारे केलेली आहे आणि त्याला सूर्यफुलं पण आलेली आहेत. बघा छान पद्धतीने त्याच्यामध्ये एकदम मस्त असं आलेलं आहे. तर शेतीविषयी इथे अवजारे वगैरे, औषधे सर्वांची माहिती पण ते एकदम मस्त देत होते. इथे पहा खतं, बी बियाणे सर्व बघायला भेटतं. तुम्ही जर कधी गेलात नारायणगावमध्ये कृषी प्रदर्शनाला तर तुम्हाला हे आवडेल, एकदा जरूर भेट द्या. बघा आता कोबी खूप छान पद्धतीने कोबी पण इथे लावलेला आहे. सर्वांची माहिती आहे, कोणतं बी आहे, त्याला कोणती औषधं, कांदे, कांद्याचं बी, त्याचे किती प्रकार आहेत कांद्याच्या बियाचे, सर्वांची माहिती ते देतात आपल्याला. खूप उत्साहपूर्वक सर्व माहिती भेटते, कंटाळा नाही काही नाही. बघा टोमॅटो आहे, कोणत्या जातीचे टोमॅटो आहे सर्व. इथे बघा झेंडूची फुलं आहे, झेंडू झेंडू लागवड केलेली आहे. विविध प्रकारचे झेंडू आहेत, पिवळे आहेत, मस्त सर्व प्रकारची फुलं पण तिथं आहेत लावलेली आहेत. असे स्टॉल लावलेले आहेत आणि आपल्याला ते माहिती देतात त्या स्टॉलवरती. ते बघा मका आहे, सर्व छान आहे, एकदम मस्त असं खूप मोठं कृषी प्रदर्शन इथे भरतं दरवर्षी. ते असे स्टॉल लावतात आणि आपल्याला माहिती देतात. आपण जी माहिती विचारतो ते सर्व प्रकारची माहिती ते आपल्याला सांगतात शेतीविषयी. ते बघा आता कांदे, खूप प्रकारचे कांदे आहेत आणि ह्या सर्व कांद्यांचे तिथं कांदा पीक प्र प्रात्यक्षिकाचे निष्कर्ष वगैरे सगळं सांगितलेलं आहे. आणि बघा तुम्ही पाहू शकता इथे कांदा आता एवढा मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये कांदा आलेला आहे. खूप छान पद्धतीने त्याची पात अशी मस्त अशी टसटशीत आणि हिरवीगार दिसते. इथे बघा शेवंती आहे, एकदम मस्त शेवंती आलेली आहे. हे बघा प्रिसिजन ॲग्रोटेक, एकदम मस्त ही फुलं बघा आता कोणत्या जातीची फुलं आहेत वगैरे सगळं त्याचे तिथं त्याची रोपं पण उपलब्ध होती त्यांच्याकडं. जर कोणाला हवे असतील तर मग घेऊ शकत होतं असं. खूप छान मस्त बघा फुलं किती छान छान आहेत, विविध प्रकारची फुलं आहेत इथे, आपल्याला जे लागतील ते आहेत. त्यांना बरोबर त्यांनी व्यवस्थित अशी नावं वगैरे बघा आता इथे नावं वगैरे लिहिलेली आहे त्यांची. आता आपण पाहायला गेलो की आपल्याला प्रश्न पडतोच की आता आपण पाहतो पण आपल्याकडं पण सर्वच असतं असं नाही ना. मग आपण म्हणतोच, समजा विचारतोच हे कोणत्या जातीचं फुल आहे, हे फळ कोणतं आहे, तर सर्व माहिती एकदम छान पद्धतीने ते देतात आपल्याला. हे पहा आता पोषण मूल्य आधारित एकात्मिक शेती प्रकल्प, दोडके सर्व फार जवस सुद्धा आहे, खूप छान. इथे बघा आता किती मोठमोठे वेल एकदम छान पद्धतीने त्याला अशी ताटी केलेली आहे वरतून, त्याच्यावरती ते वेल काढून दिलेत आणि मग त्याला खाली मस्त मस्त अशी फळं आलेत. तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा की हे कसलं फळ आहे. बघा केवढं झालेलं आहे, एकदम खूप म्हणजे खूप मोठ्या संख्येने लोक येतात. पहा आता सर्व प्रकार तिथं पार विक्रीला पण खूप लोक बसलेले असतात. म्हणजे आपलं घरगुतीसुद्धा सर्व साहित्य, पापड, लोणचं सर्वाचे स्टॉल लोक लावतात आणि चालतात पण तिथे भरपूर. बघा भगर आहे इथं, इथे पहा सर्व फुलझाड आहेत, बायोफॉर्टिफाईड झेंडू आहे, गहू पण आहे, गव्हाचे गहू कोणत्या जातीचा गहू आहे. हरभरा बघा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हरभरा झालेला आहे, त्याला मस्त अशी फुलं आलेली आहे, मस्त हिरवागार असा हरभरा आहे. वांगे आहेत, सर्व पालेभाज्या, सर्व भेंडी, सर्व पालेभाज्या तिथे. इतके छान छान वांगे त्याला म्हणून सर्व निरोगी. घेवडा आहे, एक नंबर सर्व फ्लावर मस्त असे सर्व पालेभाज्या अशा एकदम छान पद्धतीने लागवड केलेली आहेत आणि त्यांची निगा पण खूप छान आहे. फ्लावर बघा आता, भेंडी, फ्लावर.